काँग्रेस पक्षाचा झालंच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सौंदड येथे काँग्रेसचे जागो सरकार जागो अभिनव आंदोलन. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील उड्डाणपूल व रस्त्याचे काम पूर्ण करण्याकरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अभिनव आंदोलन, रस्त्यावरील खड्ड्यामध्ये बेसरम हे वृक्ष लागवड तसेच भानरोनी मासेमारी करून वेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्यात आले. तालुका काँग्रेस कमिटी परिवहन विभाग या माध्यमातून हे उपक्रम राबविण्यात आले. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना तात्काळ उड्डाणपूल व रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे निवेदन देण्यात आले. 15 ऑगस्ट पर्यंत उड्डाणपुलाचे काम पूर्ण सुरू करून महिनाभरात उड्डाणपूल व रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे, न झाल्यास पुढे काँग्रेस पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनामध्ये मागणी करण्यात आली. सविस्तर असे की, मुंबई कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावरील गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौंदड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचे काम गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. यांच्या विरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी जागो सरकार जागो हा आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी यांच्यासह भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस खासदार प्रशांत पडोळे यांनी NHAI अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावले. खासदार प्रशांत पडोळे स्वतः रेल्वे रुळावर बसले होते, त्यामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. त्यानंतर NHAIच्या अधिकाऱ्यांनी 3 दिवसात हे खड्डे बुजवून देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतर काँग्रेसने हे आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी तसेच खासदार प्रशांत पडोळे, आमदार अभिजित वंजारी, जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड, जिल्हाध्यक्ष निकेश मिश्रा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष परिवहन विभाग नीलम हलमाळे, डॉक्टर अजय लांजेवार, श्यामकांत नेवारे, लताताई गहाणे, गायत्रीताई इरले, पुष्पाताई खोटेले, तालुका अध्यक्ष मधुसूदनजी दोनोडे, दामोदरजी नेवारे, तालुक्यातील व जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटक जवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या 7 वर्षापासून सुरू आहे. ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम 2022 मध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. 2.5 वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. 2-2 तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ऍक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की 3 दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य, ट्रॅफिक योग्य करून देणार आणि समजा त्यांनी 3 दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित केले नाही तर आम्ही 7 तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे.
सर, क्या बताएंगे आज आंदोलन था कांग्रेस पार्टी की तरफ से?
बोलने में विश्वास नहीं रखता, काम करने में विश्वास रखता हूँ. काम होने के बाद ही अभी बात करेंगे अपन, ठीक है.
सन्माननीय आमचे नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांच्या आदेशान्वये आणि सौंदड येथील परिसरातील जी 5 वर्षापासून जी समस्या सुरू आहे त्या समस्येच्या दृष्टिकोनातून सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी आम्हाला आदेश केला की या पुलाच्या, उड्डाण पुलाच्या व रस्त्याचं दोन्ही तर्फेचं काम सुरू झालं पाहिजे. परंतु आम्ही निवेदन देऊन सुद्धा अनेक दिवसापासून हे प्रश्न सुटत नव्हते आणि म्हणून शेवटी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सूचना केल्याप्रमाणे आमच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय वंदनाताई काळे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आमच्या परिवहनचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबाजी मिश्रा, नीलमजी हरमारे, आमच्या इथल्या प्रमुख नेत्या सन्माननीय गायत्रीताई इरले व सर्व पदाधिकारी यांनी आम्ही एकंदरीत आज जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान 3 पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आजचा हा आमचं जे आंदोलन आहे, एकंदरीत त्यांनी आम्हाला जी वेळ मागितली हायवे अथॉरिटीनी त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 15 ऑगस्टपर्यंत जर या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर सौंदडच्या ग्रामपंचायतचा जो ध्वज आहे, तिरंगा ध्वज, हा आम्ही फडकवू देणार नाही, अशा आमच्या पक्षाच्या सूचनेप्रमाणे आम्ही पुढील दिशा आणि दशा ठरवू.